आहे मकर संक्रांती आणि सुंदर अशी रांगोळी काढलेली आहे देवघरापुढे, त्याचबरोबर दारामध्ये छान अशी रांगोळी काढलेली, देवपूजा केलेली, हळदीचं लेपन केलेलं उंबरठ्याला आणि पूजा करून नंतर मी सूर्याला अर्घ्य देणार आहे. तर इथे सूर्याला अर्घ्य देण्यासाठी तांब्याच्या तांब्यामध्ये स्वच्छ पाणी घ्यायचं, तीळ, लाल फूल वगैरे वाहायचं, हळद कुंकू वाहू शकता आणि हे अर्घ्य आपण सूर्याला द्यायचं. आजपासून सुरुवात करायची असते सूर्याला अर्घ्य देण्यासाठी. तर पहिले सुरुवात करत असेल तर आजपासून करायची असते किंवा आज तर सूर्याला अर्घ्य द्यायचंच, कारण का हे सूर्याचे सण आता सुरू होत आहेत. त्यामुळे आज देवघर मी क्लीन म्हणजे देवांना आंघोळ नाही केली, कारण का कालच केलेलं, पूर्ण देवघर क्लीन केलेलं, देवांना आंघोळ केलेली. तर आज मला दुसरी सेवा करायची होती, त्यामुळे छान अशी स्वच्छ फुलं धुवून आणली आणि जी अगोदरची फुलं आहेत ती सगळी काढली आणि नवीन फुलं वाहिली. छान असं सजवलं देवघर, अशा प्रकारे सुंदर वाटत होतं. खरंच खूप सुंदर वाटतं जेव्हा देवघरामध्ये आपण फ्रेश फुलं वाहतो ना. आणि फुलं ही नेहमी स्वच्छच धुवून वाहायची. आणि स्वामींना इथे हार ना कालचाच होता, तर तो सुंदर दिसत होता म्हणून मी तसाच ठेवला. श्री स्वामी समर्थ. सर्वांना नमस्कार. क्रिएटिव्ह सुवर्णा आहे आपल्या यूट्यूब चॅनेलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. इथे स्वामींची छान अशी पूजा मी करून घेतलेली आहे आणि मी माझीसुद्धा छान तयारी करून घेतलेली आहे. आज आहे मकर संक्रांती आणि नवीन वर्षाचा पहिला सण मकर संक्रांती. तर सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. पहिला सण तर म्हणजे पौष नवरात्र तर असते, पण सगळ्यांना माहीत असलेला पहिला सण हाच. पण पौष नवरात्रीसुद्धा सगळ्यात पहिला सण येतो नवीन वर्षामध्ये, इंग्रजी नवीन वर्षामध्ये. तर इथे मकर संक्रांतीच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला, आमचा तिळगुळ सांडू नका, आमच्याशी भांडू नका. हे बसलेले तिथे आणि माझा श्रियाल झोपेतला आत्ताच उठला, ब्लॉग स्टार्ट केला आणि तो उठला. नशीब मी तयारी वगैरे केली इथे आणि दाखवते तुम्हाला मी काय तयारी केली. इथे स्वामी आपले स्वामींची सगळी स्वामींना हार वगैरे सकाळचे. आणि इथे बघ श्रियाल, हाय कर सगळ्यांना. तू पूजा करणार? इकडे बघ, इकडे इकडे. हा बघा, त्याला बरं नाही आहे, तर इकडे बघ, झोपलेला मस्त. हाय कर सगळ्यांना. इकडे बघ ना शोना, हाय कर ना. ए शोना, जय जय बाप्पा. तर इथे सूर्याची प्रतिमा तुम्हाला दिसते. बच्चू असा हो जरा, असा हो पिल्लू. तर ही सूर्याची प्रतिमा आहे ना, ही मी बनवलेली आहे लिप्पन आर्टचं हे करून आणि तिला आम्हाला इथे लावायचं आहे. तर अगोदरच खूप अगोदर बनवलेली आहे आणि इथे मी अशी थोडक्यात पूजा मांडणी करून घेतली. बाकीचं सगळं करते, सुगड भरायचं आहे, त्यांची पूजा करायची आहे आणि मंदिरातसुद्धा जायचं आहे. तर दिवे वगैरे लावून घेते, समया वगैरे, आणि मग पूजा तुम्ही बघाच. चला स्टार्ट करते. अशी मी सिंपल तयारी केलेली आहे मंदिरात जाण्यासाठी आणि पूजा करून मंदिरात जायचे. आणि मंदिरात हळदी कुंकू आजचं आहे ते मी मंदिरात करते. मंदिरात भरपूर साऱ्या बायका येतात, तर त्यांना तिथेच मी हळदी कुंकू देते. आणि संक्रांतीचं हळदी कुंकू मी नेहमी मंदिरामध्ये करते. घरी असल्यावर ना, इथे असल्यावर मी आमच्या इथल्या जवळच्या देवीच्या मंदिरात जाते, नाहीतर आम्ही जातो वज्रेश्वरीला. तर वज्रेश्वरीला दरवर्षी आमचं असतं कुंडामध्ये स्नान करायचं. आजच्या दिवशी कुंडामध्ये, म्हणजे कुंडामध्ये नाही तर पवित्र गंगा नदीच्या जिथे असतं तिथे स्नान करणं जरुरी असतं. स्नान करणं हे भाग्याचं असतं आणि शुभ मानलं जातं. हा बघतो माझ्याकडे, कारण का मी हे माठ घेतले तो फोडेल. ॲक्च्युली सांगू का, काल त्यांनी 2 माठ फोडले आणि आणले आणि इथेच ठेवले आणि त्यांनी डायरेक्ट खाली आपटल्यामुळे 2 माठ फुटले. नशीब माझ्याकडे 3 माठ नवीन होते आणलेले अगोदरचे, तर तेच मी घेतले इथे आणि आता मी सुगड पुसते. नशीब म्हणजे मी विचार करत होते, आणल्या आणल्या त्यांनी फोडले. आणि हे सुद्धा असं काही लक्षात राहत नाही ना, काय असं लक्षात न राहिल्यामुळे काहीही वस्तू असेल ना अशी मातीची वगैरे दुसरी कसली, तर हा फळं वगैरे आणली का डायरेक्ट खाली आपटतो, त्याला समजत नाही, पण आपल्याला समजतं, आपलं चांगलंच नुकसान होतं. तर चला स्टार्ट केलेलं आहे. छान अशी पूजा मांडणी केलेली आहे एकीकडे. आता पटापट सुगड पूजन करते आणि मंदिरात जाते. तुम्हाला दाखवते सुगड पूजन करताना. तर इथे मी सुगड पूजा करायला घेतलेली आहे आणि सिंपल मांडणी केलेली तुम्ही बघू शकता. इथे मी तुम्हाला सांगितलंच, मी जे लिपण आर्टने सूर्य तयार केलेलं ते मांडलेलं आहे, कारण का आजच्या दिवशी म्हणजेच मकर संक्रांतीपासून ते रथसप्तमीपर्यंत सूर्याच्या पूजेला खूप सारं महत्त्व आहे. संक्रांतीचा उत्सव हा निसर्गाचा उत्सव आहे. पौष महिन्यात सूर्य मकर राशीत प्रवेश करतो, म्हणून या उत्सवाला मकर संक्रांती असे म्हणतात. सूर्य आपली पृथ्वीकडील परिभ्रमण दिशा बदलतो, तो उत्तरेकडे सरकत जातो आणि म्हणून या काळाला उत्तरायणसुद्धा म्हणतात. म्हणजे उत्तरायण, दक्षिणायन, तर आता उत्तरायण हा काल चालू आहे. सूर्याच्या संक्रमणाने जीवनाचे संक्रमणही जोडले आहे. या दृष्टीने या उत्सवाला सांस्कृतिकदृष्ट्या देखील महत्त्व आहे. संक्रांत हे मोठे धार्मिक व्रत आहे, सण आहे. संक्रांती म्हणजे सूर्याचा एका राशीतून दुसऱ्या राशीत गमन आणि असे प्रत्येक महिन्याला सूर्य हे संक्रमण करत असतं आणि प्रत्येक वेगवेगळ्या राशीमध्ये त्याचं संक्रमण होत असतं. पण तो जेव्हा मकर राशीत येतो तेव्हा त्याला मकर संक्रांती असे म्हणले जाते. प्रत्येक महिन्याला संक्रांती असते, पण ती त्या वेगवेगळ्या राशीनुसार असते. पण जेव्हा सूर्य हा मकर राशीमध्ये येतो तेव्हा त्याला मकर संक्रांती आणि हा उत्सव मानला जातो, साजरा केला जातो. त्याविषयी अशी कथा आहे की पूर्वी शंखासूर या नावाचा दैत्य होता.
तो खूप माजला होता आणि त्याचा नाश करण्यासाठी देवीने संक्रांती हे रूप धारण केले. ही देवता 60 योजनेने पसरली असून तिचे नाक, ओठ लांब लचक असून तिला 9 हात आहेत. तिची आकृती पुरुषासारखी आहे. प्रत्येक वर्षी तिचे वाहन व आयुधे बदलतात अशी कल्पना आहे. संक्रासूर आणि नीलासूर अशा दोन राक्षसांचा वध केला म्हणून या दिवसाला तिच्याच नावाने ओळखलं जातं. या दिवशी सुहासनी स्त्रिया वाण देतात आणि घेतात अशी पद्धत आहे. तर वाणामध्ये ज्या गोष्टी असतात त्याच आपण सुगडमध्ये भरतो आणि तीच सुगड आपण पुजतो. त्यामध्ये ओला हरभरा, त्याचबरोबर बोरे, ऊस आणि या म्हणजेच ह्या हंगामामध्ये जे काही शेतांमध्ये उगवतं ते आपण सुगडमध्ये पुजतो आणि तेच एकमेकांना वाण म्हणून देतो. तर ही प्रथा वर्षानुवर्ष चालू आहे आणि आपण ती पूजा करत आहोत. इथे सुगड छान भरून झालेली आहे, सुगडवर छान फुलं वगैरे वाहिलेली आहेत आणि आता मी गणूबाप्पाची पूजा करते. तर गणूबाप्पाच्या पूजेपासून आपण सुरुवात करूया. तर गणूबाप्पाला पहिले म्हणजेच गणूबाप्पा म्हणजे जोडपानावर सुपारी ठेवलेली आहे, तांदूळ ठेवले त्याच्यावर सुपारी आणि त्या गणूबाप्पाची इथे पूजा केलेली आहे. त्याला दुर्वा फूल वगैरे वाहिले छान आणि सुगडवर सुद्धा भरून घेतल्यावर हळद कुंकू वगैरे वाहून त्याला छान झाकून ठेवलेलं आहे. तर प्रार्थना केलेली आहे देवापुढे. त्यानंतर आपलं सूर्यप्रतिमा आहे त्याचीसुद्धा छान पूजा केलेली आहे, म्हणजे त्यांना फूल वगैरे वाहून पूजा केली आहे. बेसिक पूजा ही आपल्याला आवडते, आपल्याला मनाला आवडते त्या प्रकारे आपण करू शकतो. आणि प्रार्थना केली तर इथे माझी सुगड पूजा छान अशी झालेली आहे. इथे सुगड मी झाकून ठेवलेले आहे आणि आता मी मंदिरामध्ये हळदी कुंकू करून येते. उशीर झाला खरं तर आणि श्रेयाने आता मला खूप त्रास दिला, माझा घामच निघाला. चला आता मी पटकन मंदिरामध्ये जाऊन हळदी कुंकू आणि पूजा करून येते. हळदी कुंकूसाठी इथे मी 25 एक घेतलेले आहेत तिळगुळचे पॅकेट करून आणि फुलं वगैरे घेतलेले आहेत. हेच मी मंदिरामध्ये नेहमी हळदी कुंकूला घेऊन जाते आणि करंडा घेऊन जाते. तर तिथे हळदी कुंकू देणार आणि येणार लगेच इथे घरी पूजा करायला. तर हे आमच्याकडचं देवीचं मंदिर आहे आणि इथे ना संक्रांतीच्या दिवशी खूप साऱ्या बायका जमतात, एकमेकींना वाण देतात, हळदी कुंकू साजरा करतात साध्या सोप्या पद्धतीने. खूप छान वाटतं इकडे. तर सांगायची गरज नाही, जाऊन आलो हळदी कुंकू करून आलो आणि भरपूर साऱ्या बायका येतात मंदिरातनं, तर मस्त हळदी कुंकू होतं सगळ्यांच्या बरोबर, ओळखीचे नसतात कोणी, छान हसून वगैरे. त्यानंतर मी घरी सुगड पूजन करून गेलेली, तर त्याचं वाण मी आता त्याच्यावरचा कपडा काढणार आणि पूजा केली आणि त्याचं जे वाण आहे ते पहिले सगळ्यात अगोदर देवघरात दिलं, त्यानंतर तुळशी मातेला दिलं आणि त्यानंतर माझ्या नवऱ्याला दिलं. आणि जे दोन वाण होते ते माझ्या मुलीला आणि तिच्या मैत्रिणीला दिलं. आणि इथे आमचा श्रियाळ तो फक्त फुटाणे खात होता, त्याला त्याच्यातच आनंद मिळत होता. तर अशा प्रकारे माझी संक्रांतीची पूजा छान झाली. हळदी कुंकू केलेलं आहे, सुगडसुद्धा दिलेली आहे. आणि इथे बघ श्रियाल आहे, इथे आमची फॅमिली श्रियाल. <laughs> तर मला हळदी कुंकूला पण जायचं आहे, पण थोड्या वेळात जाणार मी, आता लगेच नाही जाणार. आणि अशा प्रकारे माझा हळदी कुंकूचा सुंदरसा कार्यक्रम. दरवर्षी मी असंच हळदी कुंकू करते आणि तिथे जमलेल्या बायकांना छान वाटतं. गेल्या वर्षी पण ब्लॉगमध्ये सांगितलं, ते सुद्धा बोलले छान ना, म्हणजे पटकन, नाही तर मग आपण विचार करत बसतो आज करायचं हळदी कुंकू, उद्या करायचं, परवा करायचं. आणि माझं काय होतं सांगू का हळदी कुंकूचं, माझ्याकडे बायका 3 वेळा हळदी कुंकूला यायचे, मग त्यांनासुद्धा शेवटी आपल्यालासुद्धा वाटतं ना सारखं सारखं काय कोणाला त्रास द्यायचं आपलं हळदी कुंकू. आणि पहिले म्हणजे मार्गशीर्ष उद्यापन असतो गुरुवारचा, त्यानंतर माझं वैभवलक्ष्मीचं शुक्रवार, त्यानंतर मग संक्रांतीचं. मग 3-3 वेळा बिल्डिंगमधल्या बायकांना त्रास काय द्यायचा. आणि बऱ्याचशा माझ्या मैत्रिणी कामाला जाणार आहेत, त्यानंतर बऱ्याचशा माझ्या मैत्रिणी दुसरीकडे पण राहायला गेल्या. आणि मग मी विचार म्हणजे मी ठरवलेलाच आहे, असे काही गोष्टी मी ठरवूनच ठेवलेल्या आहेत का आपण हळदी कुंकू आहे ना मार्गशीर्ष उद्यापन तर घरीच करायला लागतं, त्यानंतर शुक्रवारचं जे वैभवलक्ष्मी उद्यापन ते सुद्धा घरी करायला लागतं. पण आपण हे व्रत आहे ना हे मी जास्तीत जास्त करून ना आम्ही वज्रेश्वरीला जातो, कुंडामध्ये स्नान करतो आणि तिथेच मी वज्राईच्या मंदिराच्या इथेच हळदी कुंकू करते दरवर्षी, म्हणजे भरपूर वर्षानुवर्ष. पण कधी कधी नाही जायला जमलं तर माझं तिथे तुम्हाला आता मंदिरात घेऊन गेलेली, त्या मंदिरामध्ये फिक्स ठरलेलं असतं का तिथे जायचं, ओटी भरायची मातेच्या आणि मग छान असं हळदी कुंकूचा कार्यक्रम करायचा आणि यायचं घरी. आणि त्यानंतर एकवीरा आईच्याकडे पण एकदा आम्ही गेलेलो. आजची पूजा ह्यांना मी एक वाण दिलं, आता 2 मुलींना देते, एक श्रावणीला देते, श्रावणी गेली श्रियलला घेऊन खाली, म्हणजे हे ह्यांच्या मागे तो लागलेला म्हणून. आणि एक मुलगी येईल ना छोटी, तिला देते. तर अशा प्रकारे सुगडचं वाण भरलं छानरित्या, सगळं सगळं कार्यक्रम पार पडला. आजचा दिवस खूप छान होता, जसं मी ठरवलेलं तसं सगळं झालं आणि खूप छान वाटतं. आणि आजच्या दिवशी केलेलं सगळं काम आहे, सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्याचं पुण्य खूप सारं असतं संक्रांतीला केलेलं. तर चला स्वामींचा जप करते, पण तुम्हाला इथेच बाय करते. आजचा ब्लॉग आवडला असेल तर जरूर लाईक, शेअर, चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आता बाय.